Hello, good morning, welcome back to my channel. तर छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि रोजची सुरुवात म्हणजे सकाळ सकाळ टिफिन बनवणं. तर हे टिफिन बनवण्यापासूनच सुरुवात होते दिवसाची. तर मी आता इथे टिफिन बनवते आणि वैभव आणि अन्वी रेडी होत आहेत. तर मी तुम्हाला दाखवते आज मी टिफिनमध्ये काय बनवलं आहे. मी इथे आज टिफिनला राजमा भाजी बनवली आहे. तर ही राजमा भाजी अन्वीला आवडतच नाही. ती दाणे दाणे न खाता फक्त ग्रेव्हीच खाते. ती नाही खात तरी मी अधूनमधून कडधान्य करतच असते. कडधान्यांमधले प्रोटीन्स मुलांना मिळाले पाहिजे या इंटेन्शननी मी ते करत असते. अशा काही भाज्या असतात की जी मुलं नाही खात तर ती त्यांना टिफिनमध्ये मी मुद्दाम देते, कारण मुलं स्कूलमध्ये त्यांच्या फ्रेंड्सबरोबर बरोबर टिफिन व्यवस्थित खातात. तर मी इथे आता वैभवचा पहिला टिफिन भरून घेते आणि नंतर अन्वीचा भरते. तर हा आहे अन्वीचा टिफिन. अन्वीचे नेहमी दोन टिफिन असतात स्कूलमध्ये. इथे इथे मी आता हे पातळ पोहे घेतले आहेत. चिवडा बनवायचा आहे पोह्यांचा, तर ते चाळून घेते पहिला आणि चाळून ठेव झाल्यावर थोडं उन्हात ठेवते, थोडे गरम होते आणि मग चिवडा करायला तयार. उद्या होऊन जाईल माझं. आज दिवस आज थोडं उन्हात ठेवते आणि मग उद्या करायला घेते चिवडा. आणि मला आता चकलीचं पण साहित्य काय काय लागतंय ते मम्मीला विचारून आज सगळं गोळा करून घेते, ते म्हणजे आहे का नाही, आणि तेही थोडं उन्हात ठेवते धुवून वगैरे किंवा किंवा पुसून. या पिवळ्या पोह्यांचा चिवडा मला खूप आवडतो. ते कुरमुऱ्यांचा पण करतो आम्ही, पण मला एवढा नाही आवडत कुरमुऱ्यांचा. हा पातळ पोह्यांचा चिवडा आहे ना, तो खूप आवडतो.
हे बघा केवढा भुस्सा निघालेला आहे. तर हा अशाच प्रकारे लगेच दुकानातून आणल्या आणल्या वापरू नका, असा भुस्सा असतो त्यात. तर तो चाळून आणि स्वच्छ निवडून मगच त्याला उन्हात ठेवा आणि वापरायला घ्या. आणि ऊन ऊन नक्की दाखवा, कारण की का कारण की ना चिवडा झाल्यावर आहे ना, म्हणजे नंतर तो चिवडा थ हे नाही होत, नरम नाही पडत, त्यामुळे एक ऊन नक्की दाखवा त्याला. बघा असं अशा प्रकारे छोटे छोटे घाण असतं, तर तो स्वच्छ निवडून घ्या. इथे आता थोड्या वेळाने ऊन येईलच, तर तेवढं ठेवते मी. अजून आलेलं नाही ऊन, येईलच आता. मला आता अन्वी स्कूलमधून यायच्या आधी ही चकलीची भाजणी करायची आहे. चकली भाजणीसाठी काय काय साहित्य लागते ते मी मम तर ते मी मम्मीला विचारून सगळे साहित्य गोळा करून घेतले आहे. तर ते आता मी ओल्या कापडाने स्वच्छ पुसून घेते. हे सगळे साहित्य स्वच्छ धुवून मग वाळवून घ्यायचे असतात सहसा, पण माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे, त्यामुळे मी यावेळी अशीच इन्स्टंट टिप्स वापरून चकली करणार आहे. मी आता हे सगळं इथे उन्हात वाळत घातले आहे स्वच्छ पुसून. आणि हे तुम्हाला आता इथे डबल डबल दिसत आहे सगळ्या डाळी आणि तांदूळ. तर मी हे माझ्या बहिणीसाठी पण करत आहे. तर ती उद्या येणार आहे आर्याला सोडायला इथे, दिवाळीच्या सुट्टीत आर्या इथे येते, तर ती सोडायला येणार आहे आर्याला. तर ती बोलली तर तिच्यासाठी पण ही चकलीची भाजणी मी तयार करणार आहे. तर बघूया आपण आता हे वाळत थोडं दोन तीन तासासाठी ठेवते मी वाळत, आणि मग भाजणी सगळ्या डाळी भाजून वगैरे मग भाजणी करते. बापरे, इथे किती किंगफिशर आलेले आहेत. तुम्हाला लांबून दिसत नसतील पण खूप आलेले आहेत. किंगफिशरच आहेत ते सगळे उडतायत ते. ग्रीन कलरचे एक किंगफिशरचा प्रकार आहे, तर ते आहे हे किंगफिशर. सगळे उडतायत. हे छोटे छोटे तुम्हाला दिसत आहेत ना, तेच आहेत ते. काय सगळे किंगफिशर आहेत. उन्हामुळे दिसत नसतील तुम्हाला, पण मी तुम्हाला नंतर एक इमेज दाखवेल. हे तेच आहेत. घार बघा कशी फिरते.
तर माझी आता ही भाजणी झालेली आहे भाजून, तर मी आता दळून घेते त्याला. जेवण झालेलं आहे, तर आम्ही आता चाललो आहोत कर्टन्स आणायला. वैभव पण आलेला आहे, तर आम्ही चाललो कर्टन्स आणायला. विंडोला कर्टन नव्हते तर ते आणायला चाललो आहे. अन्वी काय करते?
पियानो.
पियानो वाजवते. काय झालं? अरे यार,
मला ना वाजवायचं इथे बोल.
हा काचेच घेतलं तर आताच घेतो काही मी. हा काढत होती, जाऊ दे.
मगाशीच काढायचं ना.
हा ना, काय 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 लाईटीच पूर्ण.
जा जा, अशीच जा मग ये, मी आम्ही इथेच थांबतो.
का
जा जाऊन ये. जा चालत इकडे काढ, इथनं काढ बाहेर. चल असंच काढ.
अन्वी ये ते घेऊन, चलो चलो जल्दी. अन्वी पण घेऊन आलेली आहे. काय काय घेऊन आले काय माहित. आणलंयच ना व्यवस्थित, पडलं नाही ना आता येताना? हा चल नंतर बघूया, पहिला जेवूया मग आपण.
ठेव.
अन्वीला भूक लागली.
चल.
ठेव. काय झालं बाबू, रडतं का?
मग खाल्लीस ना तू.
चल वैभव चल, भूक लागली ना तिला.
चला मग घे तर तूच घे.
माझ्या बाबूला भूक लागली, ललतोय. चल.